छगन भुजबळ आणि अमित शहा यांच्या भेटीचे गूढ रहस्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मालेगाव येथील सहकार परिषदेच्या कार्यक्रमात भाजप नेत्यांची स्तुती केली. तसेच अमित शहा यांच्यासोबत दमदार भाषणही ठोकले. त्यात त्यांनी महात्मा गांधी यांच्या स्वप्नपूर्तीबाबत भाष्य केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत 24 जानेवारीला मालेगावला सहकार परिषद झाली. या परिषदेतील कामकाजापेक्षा माजी मंत्री छगन भुजबळ यांची या मेळाव्याला असलेली उपस्थिती आणि त्यांनी केलेली भाजप आणि अमित शहा यांची स्तुती याची चर्चा अधिक झाली. मालेगाव येथील कार्यक्रमात छगन भुजबळ भारतीय जनता पक्षात प्रवेश करील अशी एक चर्चा शहरात पसरली होती. त्याला अनेक कारणे होती. मालेगाव शहरात शेकडो स्वागतांचे फलक झळकले होते. एका रात्रीतून लागलेले या फलकांवर केवळ माजी मंत्री छगन भुजबळ आणि माजी खासदार समीर भुजबळ यांचेच फोटो होते. हे फ्लेक्स अमित शहा यांच्या स्वागतासाठी लावण्यात आले होते. विशेष म्हणजे त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा त्या पक्षाच्या नेत्यांच्या फोटोंचा विसर पडला होता. येवल्याहून छगन भुजबळ हे मालेगावला आले होते. अमित शहा हे नाशिककडून मालेगावला आले होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी या दोघांनीही हस्तांदोलन करून एकमेकांचं स्वागत केलं. कार्यक्रम सुरू झाल्यावर अमित शहा यांनी भुजबळ यांना आपल्याजवळ बोलावून घेतलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, छगन भुजबळ आणि शहा यांच्यात 5 ते 7 मिनिटे व्यासपीठावर चर्चा झाली. दोघेही अतिशय उत्साहाने अमित शहा यांच्या चर्चेत सहभागी झाले होते. शहा हे देखील त्यांच्याशी संवाद साधत होते. हा संवाद आणि विषय हे अन्य कोणाला समजू शकलेलं नाही. मात्र देहबोलीवरून एरवी तणावात असणारे भुजबळ यावेळी रिलॅक्स वाटत होते. यावेळी आपल्या 5 मिनिटाच्या भाषणात माजी मंत्री भुजबळ यांनी अमित शहा यांच्या कामाचं कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गावागावात आणि शहराशहरात विकास कामे सुरू झाली आहेत. या गतीने ही कामे सुरू राहिल्यास लवकरच देशभर विकासाचे चित्र निर्माण होईल. या माध्यमातून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्वप्न देखील पूर्ण करण्याचे काम हे नेते करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकंदरीतच गेले काही दिवस मंत्रिपदापासून दूर असलेले भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षावर नाराज आहेत. ते सातत्याने आपली ही नाराजी विविध माध्यमातून व्यक्त करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर दबाव निर्माण करीत आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांनी अशाच पद्धतीने जवळीक निर्माण केल्याचं चित्र होतं. आज त्यांनी अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्तुती केली. त्यामुळे भुजबळांनी एका दगडात दोन पक्षी मारले अशी चर्चा रंगली होती. एकाच वेळी भारतीय जनता पक्षाशी सलगी आणि अजित पवार यांच्यावर दबाव निर्माण करण्यात ते यशस्वी ठरले का, हे येत्या काही दिवसात दिसून येईल.